गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड.
धनगर समाजास एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी पंढरपुरात सकल धनगर समाजाच्या वतीनं
मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आमरण उपोषण करण्यात येत असून काहीही झालं तरी एस टी प्रवर्गातून आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही अशी भूमिका उपोषणकर्त्यांनी घेतल्यामुळं राज्य सरकारसमोर मोठा पेचप्रसंग उभा राहिलाय. आज उपोषणाचा तेरावा दिवस असून आज जय मल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दौलतनाना शितोळे यांनी पंढरपुरात उपोषणस्थळी भेट देत उपोषणकर्त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली आहे. यावेळी त्यांनी सकल धनगर समाजाच्या मागणीसाठी करण्यात येत असलेल्या संघर्षात आपण सक्रिय सहभागी असून प्रत्येक आंदोलनात धनगर समाजाच्या खांद्यास खांदा लावून लढा उभारू असा निर्धार दौलतनाना शितोळे यांनी व्यक्त केलाय. यावेळी त्यांच्या समवेत दत्तभाऊ चव्हाण, संतोषभाऊ चव्हाण, उत्तमबाबा चव्हाण, बबनभाऊ मंडले, रावसाहेब मंडले, महेश चव्हाण, उमाजी जाधव आदी उपस्थित होते.
सकल धनगर समाजाकडून गेल्या तेरा दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषण सुरू आहे. एस टी प्रवर्गात एक विशेष प्रवर्ग तयार करून त्यातून हे आरक्षण मिळावं अशी भावना व्यक्त होती आहे. गेल्या साठ पासष्ट वर्षापासून धनगर समाज अतिशय आक्रमकपणे आपल्या आरक्षणाची लढाई लढताना दिसून येत आहे. राजकीय पातळीवर केवळ या समाजाचा मतापुरता वापर होतोय अशी भावना या समाजामध्ये वारंवार दिसून येत होती. असं असताना आज तेरावा दिवस आहे या आमरण उपोषणाचा. काही उपोषणकर्त्यांची प्रकृतीसुद्धा ढासळलेली दिसून येते. शासन स्तरावर बैठकाचं सत्र सुरू आहे, परंतु त्यातून फारसं काही निष्पन्न होत नाही. एस टी आरक्षणाचं सर्टिफिकेट घेतल्याशिवाय जागेवरून हलणार नाही असा निर्धार धनगर समाजा बांधवांनी व्यक्त केलेला आहे. तेवीस तारखेला राज्यभरात आंदोलनं केली जाणार आहेत, रस्ता रोको आंदोलनं करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. अशा वेळी या उपोषणाला मोठा पाठिंबा व्यक्त होताना दिसून येत आहे. ठिकाणी नानासाहेब शितोळे या आलेले आहेत. त्यांनी या उपोषणकर्त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली, त्याचबरोबर या धनगर समाजाच्या हक्काच्या लढाईस आपला पाठिंबा असल्याचं व्यक्त केलेलं आहे. काय सांगाल तुम्ही, काय या धनगर समाजाच्या अनेक वर्षाची मागणी दुर्लक्षित होती अशी भावना या समाजामध्ये?
गेल्या तेरा दिवसापासून आमचे धनगर बांधव या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आपल्या जीवाची पर्वा न करता समाजाकरता ही सर्व माऊली सेठ असतील, त्यांचे सर्वच पदाधिकारी व प्रत्येक जिल्ह्यातले या ठिकाणी धनगर समाजाचे लोक या ठिकाणी उपोषणाला बसल्यात.
खऱ्या अर्थानं ही जी लढाई आहे ही बऱ्याच वर्षापासून चालू आहे आणि त्याचा शेवट अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी होताना आपल्याला दिसत आहे. हे उपोषण चालू झाल्यानंतर सरकार बऱ्याच पद्धतीने म्हणजे नव्वद टक्के तरी पॉझिटिव्ह ह्या सरकारची ही आलती, पण त्यामध्ये परत काही ना काही माशी शिकले आणि त्या याच्यामध्ये अनेक लोकांनी अनेक जी आदिवासी समाज असेल यांनी सर्वांनी त्या ठिकाणी परत विरोध केला आणि बऱ्यापैकी ती थांबल्या गेलेलं आहे. सरकार चालवत असताना सरकारला सुद्धा बऱ्याच अडचणी असतात, पण धनगर समाज हा मोठा आहे आणि धनगर समाजाला ती गरज आहे आणि याच्यामध्ये अनेक गोरगरीब लोक आहेत, त्यांना त्याची त्या आरक्षणाची गरज आहे, एस टी आरक्षणाची गरज आहे आणि त्यामुळं ही आंदोलन मला सक्सेस होताना दिसत आहे. याच्यामध्ये जी काय परवा परत त्या ठिकाणी सरकार थांब सरकार जी आर काढताना थांबल्या गेलं, त्या ठिकाणी ह्या Maharashtra चे ओबीसी समाजाचे व बहुजन समाजाचे नेते त्यांनी परवा निर्णय घेतला गोपीचंद पडळकर साहेबांनी की येत्या तेवीस तारखेला आपण सरकारच्या विरोधात नाही, पण ज्या याच्यामध्ये आपल्याला आपल्याला जे विरोध करतात त्या याच्या पद्धतीने आपण आता आंदोलन चालू केलं पाहिजे. कारण त्यांनी काय ते नदीचं पाणी वगैरे अडवायचं वगैरे काहीतरी समोरचे बांधव म्हणले, त्यामुळं यांनी ही निर्णय असा घेतला की आता रस्ता रोको करणं गरजेचं आहे. तर येत्या तेवीस तारखेला Maharashtra मध्ये लाखोच्या संख्येने जे जे रोड Maharashtra मध्ये नॅशनल हायवे असेल किंवा अनेक रोड असतील त्या ठिकाणी अडवल्या जाणार आहे. एवढी मोठी ताकद धनगर समाजाची आहे आणि धनगर समाज हा रामोशी बेडर बेरड समाजाचा मोठा भाऊ मानला जातो. त्यामुळं आजपासून आम्ही या ठिकाणी घोषणा केली, ज्या ज्या ठिकाणी आंदोलनं होतील त्या ठिकाणी आम्ही ताकदीने धनगर समाजाच्या पाठीमागं उभं राहणार आहे. त्याचं कारण पण एक आहे की आमचा पण त्याच्यात एक मोठा भाऊ म्हणून आम्ही साथ देत आहे, पण ज्यावेळेस धनगर समाजाचं एस टीमध्ये रूपांतर होईल, एस टी आरक्षणामध्ये रूपांतर होईल, त्यावेळेस रामोशी आणि बेडर हे सुद्धा व बेडर आमचा जो आहे तो याच्यामध्ये आहे, एस टी आरक्षणामध्ये आहे आणि रामोशी ही जे एन टीमध्ये आहे. तर त्यामुळं आमचीसुद्धा ती मागणी आहे, जर धनगर समाजाचा हा जर निर्णय झाला तर आमचा ऑटोमॅटिक निर्णय होईल. त्यामुळे याच्यामध्ये ताकदीने आम्ही धनगर समाजाच्या पाठीमागं या आंदोलनामध्ये उतरणार आहे.